नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी पुन्हा एकदा भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे. त्यांनी सरकारची महत्वाकांक्षी योजना असलेल्या लाडक्या बहीण योजनेवरून फडणवीसांना डिवचलं आहे. इथे सगळे भाचे उपाशी फिरत आहेत, दाजींना नोकऱ्या नाहीत आणि तुम्ही बहिणींना दीड हजार रुपये देतात. पहिले तुम्ही जुगार अड्डे, दारूचे अड्डे बंद करा, मग बहिणींची काळजी आहे असं सांगा, असा टोला अंधारे यांनी फडणवीसांना लगावला आहे. तुम्ही कॉपी करून पास झाला आहात का? आरक्षण फक्त दहा वर्षांसाठी होते हे तुम्ही म्हणालात. सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षणाला कोणतीही मर्यादा नव्हती. महाराष्ट्रातील जनता डोक्याला गोडे तेल लावत नाही, धोतरावर शर्ट इन करत नाही. फडणवीस खोटे नरेटिव्ह सेट करत आहेत असा हल्लाबोल अंधारे यांनी केला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.